यानंतर आपण जाणून घेणार आहोत इतरही घडामोडी. nalasopara आणि thane लोकलमध्ये असणारे ज्या दोन घटना घडलेल्या त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आले आणि सगळेच हादरून गेले. या दोन घटनांनंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. बघूयात नेमकं काय घडलं.
काळजाचा ठोका चुकवणारी ही थरारक दृश्य कुठल्या चित्रपटातला स्टंट नाही, तर महाराष्ट्रातील महिलांच्या
उडी मारल्याचं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही 356 ब प्रमाणे तसेच पोस्को ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
बचावासाठी आरडाओरडा केल्यानं परिसरातली लोक जमा झाली. मुलीनं उडी मारल्यानंतर तिला झेलण्याचा लोकांनी प्रयत्न केला खरा, पण त्यात त्यांना यश आलं नाही. दिवसाढवळ्या एक नराधम अल्पवयीन मुलीची अब्रू लुटण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या कचाट्यातून वाचण्यासाठी तिला जीव धोक्यात टाकावा लागतो. यावरून राज्यातल्या महिलांची सुरक्षा किती तकलादू आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. दरम्यान आज आणखी एका व्हायरल झालेल्या व्हिडिओनं महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुंबईतल्या धावत्या लोकलमधल्या महिलेच्या विनयभंगाचा हा आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. CSMT कडे जाणाऱ्या लोकलमधील अपंगांच्या डब्यातून प्रवास करणाऱ्या महिलेला पैशाच्या वादातून मारहाण करत तिचा विनयभंग करण्यात आला. तसंच तिचा गळा दाबण्याचाही प्रयत्न झाला. महिलेला मारहाण होताना बाजूच्याच डब्यात पोलीस कर्मचारी होता, पण कट बोगी असल्यानं तो काहीच करू शकला नाही. पण या प्रकारानं प्रवासी महिला मात्र धास्तावल्यात.
आज महिला एकट्या प्रवास करायला सुद्धा घाबरतात आहे, कारण घरातले लोक निघाल्यानंतर की आपण ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आपण सुरक्षित जाऊ का नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे ट्रेन घ्या, कुठलीही शाळा घ्या, कॉलेज घ्या, कुठेही महिलांना सुरक्षितता नाही आहे.
मुंबईतील महिलांच्या अब्रूवर हात टाकणारी हे दोन दृश्य मुंबईतल्या सुरक्षा व्यवस्थेच्या अब्रूचे धिंडवडे काढणारी आहेत. Bureau report, news18 Lokmat.